आमच्या शोभाआज्जी आणि थोडक्यात त्यांची माहिती मी अशी सांगेल की त्या थोड्याशा आपण डिसॅबिलिटी म्हणतो की लवकर कळत नाही किंवा काय अशा प्रकारे, म्हणजे त्यांची ब्रेन डेव्हलपमेंट झाली नाही आहे अशी त्यांची कंडिशन आहे, पण बाकी सगळं कळतं. पण त्यांचा एक खूप चांगुलपणा असा असतो की आमच्या इथे किती डोनर आले, फळं वाटप केली, खाऊ वाटप केला, त्यांना आपण एक्स्ट्रा दिलं कधीच घेत नाही. त्या क्लिअर मनाने सांगतात की माझ्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहे आणि मला नको आहे. कुणी कपडे देऊ, कुणी बेडशीट्स देऊ, खाऊ देऊ, कधीच घेत नाही. आणि खूप निरागस असं म्हणू शकतो आपण त्यांना. तर आज त्यांच्या एजच्या मानाने त्यांचं एज 60+ आहे, लग्न झालेलं नाही आहे आणि फॅमिली सगळी म्हणजे त्यांची जी नणंद आहे आणि भाऊ आहे ते त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देतात आणि त्या गेल्या कित्येक वर्ष शांतीबनमध्ये राहत आहे आणि खूप शांत स्वभावाच्या. फक्त आपल्याला खूप सगळ्या गोष्टी गाईड कराव्या लागतात, सजेस्ट कराव्या लागतात. आज त्यांचं म्हणजे मॅरिड लाईफ नसल्यामुळे, मुलं नसल्यामुळे आज ते शांतीबनमध्ये राहत आहेत आणि छान राहत आहेत. कारण इथल्या सगळ्या ज्या आजी आहेत, त्यांच्यासोबत ज्या आहेत पार्टनर, त्या त्यांची वैयक्तिक खूप काळजी घेतात की अगदी बाथरूम ह्या साईडला आहे, बाथरूमला जा शोभा, हात धुणे, चहा पी, जेवण कर, म्हणजे अगदी आपल्या मुलीसारखं किंवा बहिणीसारखं शोभाआजींना जपतात. कारण त्यांना काहीच कळत नाहीये की आपला एक स्वार्थ म्हणू शकतो की ही आपली वस्तू आहे, तेवढं त्यांना काहीच कळत नाहीये. जेवढं आपण सांगू तेवढंच त्या करतात. आज त्यांनाही मला मातृदिनाच्या शुभेच्छा द्यायच्यात. आज काय आहे माहिती का?
काय नाही करत ते.
आजचा दिवस कोणता आहे? नाही माहिती?
नाव.
माझं नाव? तुमचं नाव काय आहे? आता रोज मी त्यांना भेटते, पण तरी पण त्यांना नाव आठवत नाही माझं किंवा त्यांचंही नाही.
नाव सांगते ती, नाव सांगते.
आणि नाव सांगतात त्या, बरोबर आहे, पण
स्वतःचं नाव सांगतात ते.
नाव काय तुझं नाव?
त्या मला विचारतायत नाव काय.
हा.